आज आपल्यासोबत आहे प्रणित पाटील.
नमस्कार मित्रांनो, स- मगाशी आलतो ना, जाल्या टाकून गेलतो चार. मित्राला सांगितले मी काय काढ चार जाल्या टाकल्यात, साडे अकराला उचलायला येतो. तरी पण वाजलेत किती वाजले? अकरा तेवीस वाजलं. बघू आपण काय पडलाय काय नाही त्याच्यात. या बघूया काय पडलाय. रात्रीचा टाइम आहे, जन जनावर दिसाल म्हणून डोक्याला बॅटरी लावलं लागते. बघू काय इकडे दाखवतो मला आता काय आलाय का नाही ते बघूया. वाटत नाही डोसकी सुटलेले आहे का रे एक? आता शंभर हाय हाय, एक आहे, एक आहे का? एक पण नाही. डोसकी सुटली अशी, फाटली काही फाटली पण नाही. स्टॉप कर. डबल डोसकी सुटली अशी आहे. असा भयानक वातावरण मित्रांनो बघा. डोक्याला बॅटरी डबल लाईट याला. गाडी पार्क करू आपण आणि उतरू बघायला. एक जायला तर मित्रांनो रिकामी गेली, काहीच नाही भेटला. हे बघा डायरेक्ट रिकामी आहे, काहीच नाही आला. तर दुसऱ्यांना बघूया, ट्राय करूया काय भेटतं. डायरेक्ट खाली जाऊ. हाय झाली पडली वाटतं त्याच्यानं वाटते म्हणा. इथं उतरून बघूया काय आलाय का. वाटत नाही, रिकामीच आहे. दोन रिकाम्या गेल्या त्या बघ, काहीच नाही. याच्यात एक पडले वाटतं. वाटतंय मला पण ट्राय करू. कन्फर्म नाही, कन्फर्म आहे. चल मित्रांनो, फायनली एक पडली. ही बघा एक फसली बघ अशी, एक आहे. दुसरी पण आणतो मला दाखवायला. पडली का नाही ते. त्याच्यात एक झाले राहिली लास्ट.
याच्यात एक आहे, याच्यात पण एकच आहे. हे बघा, तो पण डांग्या वाटतं, दिसतोय मला. एकच आहे याच्यात पण. फायनल दोन भेटल्या एवढा त्रास करून. चला मग भेटू नंतरच्या व्हिडिओ मध्ये. काय यात एक आणली भेटली ना, तिला आता बांधूया आपण. तिला आता बांधू आपण, बांधू ठेवू उद्याला. बांधायची टेक्निक बघा. हम्म सुट तुटलाय आता, काम निघला आता माझा मित्रांनो. सूत खराब झालाय शंभर टक्के. चावना होता बांधता बांधता. असं काय करता? कशी बांधली बघा तिला. यात काय यातले पण काय होता, यांनी जाले फाडले मित्रांनो.
एक फोटो घे माझा. दोन भेटले, दोन. बघा, अशा एक मीडियम साईज कशा काम काढलाय.